आनंद हा शब्द ऐकला की मनात एक हलकसं हसू उमटतं. पण खरं सांगायचं तर आजच्या धावपळीच्या आयुष्यात आनंदी राहणं सोपं राहिलेलं नाही. आपण सगळेच काही ना काही कारणाने अस्वस्थ आहोत. कोणी पैशासाठी, कोणी नात्यांसाठी, कोणी भविष्यातील चिंतेत, तर कोणी भूतकाळच्या आठवणीत अडकलेलं. आनंद आपल्या विचारांमध्ये आहे, आपल्या सवयींमध्ये आहे आणि आपण रोज स्वतःशी कसं वागतो यात आहे. अनेकदा आपण म्हणतो, सगळं आहे माझ्याकडे, तरी मन आनंदी का नाही? खरं तर आनंद बाहेर कुठेच नाही. तो ना मोठ्या घरात आहे, ना महागड्या वस्तूंमध्ये, ना लोकांच्या कौतुकात. आज आपण पाहणार आहोत आनंदी राहण्याचे पाच सिक्रेट, जे कोणालाही शिकवले जात नाहीत, पण आयुष्य बदलण्याची ताकद ठेवतात. नंबर एक, अपेक्षा कमी ठेवा. अपेक्षा हेच आपल्या दुःखाचं सगळ्यात मोठं कारण असतं. कारण आपण सतत अशी अपेक्षा करत राहतो की लोकांनी आपल्याला समजून घ्यावं, आपल्यासाठी वेळ काढावा, आपल्या भावना ओळखाव्या. पण खरं सांगायचं तर प्रत्येक माणूस आपल्या आयुष्याच्या झगड्यात इतका अडकलेला असतो की तो मुद्दाम कुणाला दुखावतो असं नाही, तो फक्त स्वतःमध्ये गुंतलेला असतो. आणि जेव्हा आपण जास्त अपेक्षा ठेवतो ना, तेव्हा अगदी छोट्या गोष्टीही मनाला लागतात. एखाद्याचा उशिरा आलेला मेसेज, साधं thank you न बोलणं, हे सगळं मनात रुतून बसतं. पण ज्या दिवशी आपण अपेक्षा कमी करतो त्या दिवशी मन आपोआप हलकं होतं. कारण मग कुणाकडून काही मिळालं नाही तरी मन दुखत नाही. अपेक्षा ठेवणं चुकीचं नाही, पण त्यावर आपला आनंद अवलंबून ठेवणं चुकीचं आहे. म्हणून स्वतःलाच एकदा विचारा, मी जे करतोय ते खरंच स्वतःसाठी करतोय का, की कुणाकडून काहीतरी मिळेल या अपेक्षेने? कारण ज्या दिवशी अपेक्षा कमी होतील ना, त्या दिवशी हसणं कारणाशिवाय आपोआप सुरू होईल. सिक्रेट नंबर दोन, तुलना करणं थांबवा. आजच्या काळात तुलना टाळणं खरंच अवघड झाले, कारण सोशल मीडियावरती सगळ्यांचंच आयुष्य खूप परफेक्ट दिसतं. कोणी फिरायला गेलेलं, कोणी नवीन घर घेतलेलं, कोणी मोठं यश मिळवलेलं पाहिलं की नकळत मनात येतं, आपण मागे तर नाही ना? पण खरं सांगायचं तर आज जे पाहतो ते लोकांच्या आयुष्याची फक्त एकच बाजू असते. त्यांच्या दुःखाचं, संघर्षाचं, अडचणीचं प्रदर्शन कोणीच करत नाही. आणि ही तुलना हळूहळू आपल्या आनंदाची सगळ्यात मोठी शत्रू बनते, कारण ती कायम अपूर्णतेची भावना देत राहते. लक्षात ठेवा, प्रत्येक माणसाचा प्रवास वेगळा असतो. तुमची सुरुवात वेगळी, तुमची गती वेगळी आणि तुमचं ध्येयही वेगळं. म्हणून इतरांशी तुलना करण्यापेक्षा एवढंच स्वतःला विचारा की आज मी कालच्या स्वतःपेक्षा थोडं तरी पुढे आहे का?
कारण इतरांशी स्पर्धा न करता जेव्हा आपण स्वतःशी प्रामाणिक राहतो तेव्हा तुलना आपोआप थांबते आणि समाधान हळूहळू मनात जागा घेऊ लागतं. सिक्रेट नंबर तीन, नाही म्हणायला शिका. आपण खूप वेळा काय करतो ना, फक्त समोरच्याला वाईट वाटू नये म्हणून स्वतःला सतत दुर्लक्षित करत राहतो, सगळ्यांना होकार देतो आणि हळूहळू आपल्या मनाचा खरा आवाजच ऐकू येणं बंद होतं. पण एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, स्वतःच्या मनशांतीची किंमत कुणालाही खुश ठेवण्यापेक्षा खूप जास्त असते. कारण सगळ्यांना समाधानी ठेवण्याच्या नादात जर तुम्ही स्वतःच अस्वस्थ झालात तर त्याचा काहीच अर्थ उरत नाही. आणि नाही म्हणणं म्हणजे स्वार्थीपणा नसून स्वतःच्या मर्यादा ओळखणं आणि स्वतःवरती प्रेम करणं आहे. जेव्हा तुम्ही गरज नसताना होकार देणं थांबवता तेव्हा अपराधी वाटू शकतं, पण हळूहळू लक्षात येतं की स्वतःसाठी उभं राहणं हेच योग्य आहे. कारण ज्या दिवशी तुम्ही स्वतःच्या मनाचा सन्मान करायला शिकता त्या त्या दिवशी तुमचं मन अधिक मजबूत होतं, आत्मविश्वास वाढतो आणि असं मजबूत शांत मनच आयुष्यातील खरा आनंद टिकवून ठेवू शकतं. सिक्रेट नंबर चार, आज मध्ये जगा. आपण बहुतेक वेळ काय करतो ना, काल काय झालं होतं याचाच विचार करत बसतो किंवा उद्या काय होईल याचीच चिंता करत राहतो आणि या सगळ्यात आजचा दिवस मात्र नकळत हातातून निसटून जातो. पण खरं सांगायचं तर आपल्या हातात खरंच असतो का तो फक्त आजचाच क्षण? कारण काल बदलता येत नाही आणि उद्याची काहीच खात्री नसते. म्हणून आज थोडंसं हसणं, आज मनापासून प्रेम करणं, आज स्वतःची काळजी घेणं खूप महत्वाचं आहे. आणि ज्या दिवशी तुम्ही वर्तमानात जगायला शिकता ना, त्या दिवशी मन आपोआप शांत होतं, ताण कमी होतो आणि अशा शांत मनातच खरा आनंद हळूहळू आपलं घर करून बसतो. सिक्रेट नंबर पाच, कृतज्ञता ठेवायची सवय लावा. आपण बहुतेक वेळ काय करतो ना, आपल्याकडे काय नाही याचाच विचार करत बसतो आणि त्यातच खूप वेळ घालवतो. पण जे आहे त्यासाठी कधी मनापासून आभार मानतो का असा विचारच करत नाही. खरं सांगायचं तर श्वास घेता येणं, डोळ्यांनी नीट पाहता येणं, डोक्यावरती छप्पर असणं, आपली माणसं आपल्या आजूबाजूला असणं, या सगळ्या गोष्टी आपल्याला साध्या वाटतात, पण त्या खरं तर खूप मोठी वरदान आहे. आणि म्हणूनच रोज रात्री झोपण्याआधी फक्त एक मिनिट स्वतःसाठी काढा आणि मनात म्हणा की आज मला काय चांगलं मिळालं. कारण ज्या दिवशी तुम्ही लहान सहान गोष्टींची कदर करायला शिकता त्या दिवशी मोठं दुःख सुद्धा थोडं हलकं वाटू लागतं. आणि कृतज्ञ राहणारा माणूस कधीच पूर्णपणे दुःखी राहू शकत नाही, कारण त्याचं मन कायम तक्रारींनी नाही तर समाधानाने भरलेलं असतं. मंडळी, आनंदी राहणे म्हणजे असं नाही की कायम हसतच राहायचं आणि कधीच दुःख यायचंच नाही. आयुष्यात दुःख येणारच, पण त्या दुःखातही स्वतःला सावरता येणं, स्वतःला समजून घेता येणं म्हणजेच खरा आनंद आहे.
आणि हा आनंद बाहेर कुठे शोधण्याची गरज नाही, कारण तो तुमच्यात आत आहे. फक्त तुम्ही या पाच गोष्टी हळूहळू रोजच्या आयुष्यात उतरवल्या तर लक्षात येईल की आनंद एका दिवसात मिळत नाही. तो रोजच्या छोट्या सवयींमधून, विचारांमधून आणि स्वतःशी केलेल्या प्रेमळ वागणुकीतून तयार होतो. माझा व्हिडिओ तुम्हाला इथपर्यंत आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.